थांबतो म्हणून मुद्दाम तुम्ही थांबले. Thank you दादा. फक्त जायच्या आधी फक्त दादा तुम्ही जी अनाऊन्समेंट केली, तो एक छोटा एक भर होता, तो असा होता की सर्व सोलापूरकरांच्या वतीनं की तुम्ही नाट्यगृह बांधायचं ते म्हणालात, मी आता प्रशांतशी बोलत होतो, शक्यतो बाल्कनी टाळा तुम्ही.
बांधायचं आहे.
आणि एक 700चं एक थिएटर बांधण्याच्या ऐवजी माझं म्हणणं होतं की आवारामध्ये दोन थिएटर
जरा साईड जरा. तुम्ही पुढे जावा मी एक अँगल देतो दोघांना सेम अँगल.
कारण काय होतं, एक आपल्याला एक ऑप्शन मिळतं, एखादं आवडणार नाही इकडे असेल तर दुसरं तिकडे, असं एक चांगल्यापैकी तुम्हाला करता येतं. आणि आता नाट्यगृहाचे बऱ्यापैकी उपयोग आहेत. एक चांगली चित्रकलेची बाल्कनी असावी, म्हणजे चित्रकलेसाठी पेंटिंगसाठी उपयोगी पडेल. उत्तम उपाहारगृह एक ठेवून सगळी जागा स्वच्छ राहील, एक बाग, उत्तम बाग, असा एक जर आराखडा आपण कराल तेव्हा प्रशांत असेल, आम्हाला बोलवा, आम्ही येऊ दादा. आणि thank you. म्हणजे मी थोडक्यात बोलतोय आता. मला आनंद असा आहे की आज सोलापुरामध्ये संमेलनाध्यक्ष म्हणून मला इथे यायला मिळालं. दादा, माझा जन्म पंढरपूरचा आहे. मी गाडगे महाराजांच्या मठाच्या नगरपालिकेच्या शाळेत शिकलो पंढरपूरच्या, आणि त्यानंतर मी इथे आलो आणि नगरपालिकेच्या शाळेतच राहिलो. सोलापूरचं दादा वैशिष्ट्य म्हणजे तेलुगू, कन्नड आणि मराठी, उर्दू एवढे सगळे लोक आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सोलापूर सोडल्यानंतर 2-1 वर्ष प्रशांत उत्तम तेलुगू बोलत असे, मी बऱ्यापैकी कन्नड बोलत असे आणि मराठीत आहे. पण आमच्या मराठीमध्ये हे सगळी मंडळी सांगतील, आमचा मराठीचा जो लहजा आहे तेलुगू आणि हा कोल्हापूरचा कसा आहे, तो भाजी पेंढारकरांनी रूढ केलेला आहे आणि तो सगळ्या मराठी सिनेमामध्ये कोल्हापूरचाच ॲक्सेंट मानला जातो. आता तसं बघायला तर आम्ही माडगुळच्या जवळ आहोत, आटपाडीच्या तिथे माडगुळ आमचं गाव जवळ आहे, पण तरीही आमचं स्वतःचं तेलुगू, कन्नड आणि असं जे आहे ते कधीतरी काय नाटकात प्रशांतला वापरता येईल. मला उशीर झाला जरा. काय उशीर झाला जब्बार? काय झालं, मी तिकडे गेलो होतो आणि उशीर झाला.
2 मिनिटं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.